Desi Indian Facts, Present, Future and Past by Nitin.
नमस्कार,
नमस्कार.
आपल्या सर्वांचं चॅनल देसी इंडियन फॅक्ट्समध्ये मी नितीन ज्ञाते मनापासून स्वागत करतो. काल माढा लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीत चर्चा केल्यानंतर आज आपण मराठवाड्यातला आणखीन एक मतदारसंघ घेत आहोत, ज्याचं नाव आहे hingoli. आधी आपण मराठवाड्यातल्या बाकी सगळ्या मतदारसंघांवरती विस्तृतपणे चर्चा केली आणि आपला काय निष्कर्ष आहे तो पण आपण मांडण्याचा प्रयत्न केला होता. तर ह्याच मालिकेमध्ये आपला पुढचा आजचा लोकसभा मतदारसंघ जो आहे तो आहे hingoli. पराक्रमी राज्यकर्ते आणि रक्तरंजित युद्धाचा इतिहास असलेले hingoli या लोकसभा मतदारसंघामध्ये दुसऱ्या चरणात अर्थात 26 एप्रिल 2024 ला मतदान होणार आहे. hingoli लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 6 विधानसभा मतदारसंघ येतात, ज्यामध्ये हिंगोलीमधील 3, यवतमाळमधील 1 आणि नांदेडमधील 2 मतदारसंघांचा समावेश होतो. तर hingoli जिल्ह्यामधले जे 3 विधानसभा मतदारसंघ आहेत त्यामध्ये hingoli खुर्द, कळमनुरी आणि वसमत, यवतमाळमधील उमरखेड आणि नांदेड जिल्ह्यातील किनवट आणि हदगाव या विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. 2019 मध्ये मतदारसंख्या या लोकसभा मतदारसंघाची जी होती ती होती 16,59,433. मतदान जे झालं त्यावेळेस जवळपास 70% वैध मतं होती, जे होते 11,53,274. आणि या प्रचंड मतदानाच्या जोरावरती शिवसेनेचे श्री हेमंत पाटील हे 51% एवढे मतं घेऊन विजयी झाले होते. त्यावेळेस त्यांनी काँग्रेसचे सुभाषराव वानखेडे साहेब यांचा पराभव केला होता आणि हा पराभव जवळपास 24% एवढ्या मोठ्या मताधिक्याने त्यांनी केला होता. वंचित बहुजन आघाडीचे मोहन राठोडे त्यावेळेस रिंगणात होते आणि त्यांना 15% म्हणजे 1,74,551 एवढं मताधिक्य प्राप्त झालं होतं. भारतातील 12 प्रमुख ज्योतिर्लिंगापैकी एक औंढा नागनाथ हे याच जिल्ह्यामध्ये येतं. मग hingoli प्रदेश याने आपल्या मैदानावर 2 मोठ्या लढाया बघितलेल्या आहेत, ज्यापैकी एक टिपू सुलतानांची आणि मराठ्यांमधली लढत होती, जी की 19व्या शतकाच्या सुरुवातीला होती, आणि दुसरी जी आहे ती त्या शतकाच्या उत्तरार्धात होती. सुरुवातीला परभणी जिल्ह्याचा भाग असलेला hingoli हा तालुका 1 मे 1999 रोजी नवीन hingoli जिल्हा म्हणून अस्तित्वात आला. शेती हा मुख्य व्यवसाय असलेल्या हिंगोलीमध्ये ज्वारी आणि कापूस ही मुख्य पिके आहेत. congress आणि शिवसेनेला समसमान यश देऊ केलेल्या या hingoli मतदारसंघामध्ये मागील 7 लोकसभा निवडणुकीत आलटून पालटून पक्ष विजय होण्याची परंपरा आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे मागच्या निवडणुकीत जिंकलेल्या पक्षाला इथले मतदार पुढच्या निवडणुकीत पराभूत करतात, हे मागच्या 7 लोकसभा निवडणुकीमध्ये निदर्शनास आलेलं आहे. मित्रांनो, 2024च्या पक्षनिहाय उमेदवारांची यादी जाहीर झालेली आहे, ज्यामध्ये shivsena mahayuti यामध्ये बाबुराव कदम यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. shivsena उद्धव ठाकरे गट महाविकास आघाडीसाठी नागेश पाटील आष्टीकर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि वंचित बहुजन आघाडीतर्फे डॉक्टर BD Chavan हे रिंगणात आहेत. आताच्या ज्या ताज्या घडामोडी ज्या घडलेल्या आहेत त्या घडामोडीमध्ये एक म्हणजे गडकरी साहेब जे आहेत त्यांनी आजच तिथे प्रचार केला. त्या व्यतिरिक्त BD Chavan हे शिवसेनेचे एक खंदे समर्थक आणि शिवसेनेचे एक तिथले प्रतिथयश नेते, पण तिकीट न मिळाल्यामुळे त्यांनी shivsena उद्धव ठाकरे गट सोडून वंचित बहुजन आघाडीमध्ये त्यांनी प्रवेश केला आणि वंचित बहुजन आघाडीतर्फे त्यांना उमेदवारी देखील जाहीर झालेली आहे. तर ह्या BD Chavan यांच्या उमेदवारीचा काय परिणाम होईल आणि एकंदरीत तिथलं सगळं काही सध्याचं राजकीय गणित काय म्हणतंय आणि कोणाला कौल आहे ह्या गोष्टीवर चर्चा करण्यासाठी आज आपल्याबरोबर परळीहून तानाजी देशमुख आहेत
नमस्कार.
आणि पुण्याहून आपल्याला साथ देत आहेत शिरीष राखे.
नमस्कार.
तर तानाजी माऊली, मी तुमच्याकडे येतो. काय वाटतं एकंदरीत सध्याची परिस्थिती पाहता कुणाचं पारडं जड?
हा hingoli मतदारसंघ म्हणजे माझं थोडं भावनिक अटॅचमेंट अशी आहे. या मतदारसंघातील उमरखेड येथे माझा जन्म झाला आणि hingoli ही माझी सासूरवाडी असल्यामुळं माझं पहिल्यापासून या मतदारसंघावर विशेष लक्ष असतं.
बर बर.
आणि यावेळेस आणि शेतकरी प्रधान असा पैनगंगेच्या खोऱ्यातला कयाधू नदीच्या कुशीत असणारा सोयाबीन कापूसाचा आगार असणारा जिल्हा आणि सिंचनाची भरपूर सोय असा संपन्न जिल्हा म्हणजे hingoli मतदारसंघ. तुम्ही म्हणल्याप्रमाणे hingoli जिल्ह्यातील 3 मतदारसंघ, नांदेड जिल्ह्यातील 1 का 2 आणि उमरखेड आपलं यवतमाळ जिल्ह्यातील 2, 1.
2 1. बरं
तर असं म्हणजे विस्तीर्ण चित्र असलेल्या या hingoli लोकसभा मतदारसंघामध्ये तुम्ही म्हणल्याप्रमाणे दरवेळेस आलटून पालटून म्हणजे लोकसभेचे उमेदवार निवडून देतात आणि तीच परंपरा यावेळेस कायम राहील. शिवसेनेकडून आपल्या उद्धव साहेब गटाकडून नागेश पाटील आष्टीकर जे की हदगाव जिल्ह्यातील आहेत, त्यांचे वडील सुद्धा बापूराव पाटील आष्टीकर आमदार होते आणि तो त्यांना वारसा लाभलेला आहे. याच्या आधी सुद्धा त्यांनी एक वेळा हदगाव विधानसभा मतदारसंघातून विजयी होऊन आमदार झालेले आहेत आणि मानानं बाबूराव कदम नौके आहेत आणि पहिल्यांदा हेमंत पाटलांचं तिकीट कापून त्यांना म्हणजे तिकीट देण्यात आलेलं आहे.
बरं. बरं
तर ह्या जिल्ह्यात असणारा शेतकऱ्यांचा असंतोष आणि शिवसेनेचं म्हणजे उद्धव ठाकरे गटाचं संघटनात्मक कौशल्य, त्यातले जयप्रकाश मुंदडा, त्याच्यानंतर शिवसेनेचे म्हणजे hingoli जिल्ह्यातील सर्व प्रमुख नेते आणि यामुळं निश्चितच नागेश पाटील आष्टीकर चांगल्या फरकानं इथं निवडून येतील असं मला वाटतंय.
बर. शिरीष माऊली, एकंदर राजकीय बलाबल आणि तिथल्या या 6 विधानसभांची स्थिती यावर जरा प्रकाश टाका.
हा, तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे hingoli मतदारसंघ हा 3 जिल्ह्यांमध्ये विभागला आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये उमरखेड ते आमदार भाजपचे आहेत, नामदेव ससाने.
बरोबर.
त्यानंतर आपल्याला 2 नांदेड मतदारसंघातले आमदार, तिथे एक आहे किनवटमध्ये भीमराव केराम, ते भाजपचे.
हो.
त्यानंतर हदगावमध्ये माधवराव पवार जवळगेकर हे शंकरराव चव्हाणचे, शंकरराव चव्हाण आणि अशोकराव चव्हाणांचे क्लोज कार्यकर्ते आहेत.
बरोबर.
त्याशिवाय hingoli जिल्ह्यामध्ये 3 मतदारसंघ आहेत. त्यापैकी वसमत इथे राजू नवघरे हे sharadpawar गटाचे आहेत.
उमेदवार.
त्यांचं मत ajitpawar गट, sharadpawar गट असं चालू होतं, परंतु ते सध्या तरी पवार गटाचे आहेत वसंत नवघरे, राजू नवघरे.
बर.
आणि वसमत हा मतदारसंघ राजू नवघरेंचा आहे, NCP गट. कळमनुरीमध्ये संतोष बांगर, फायर ब्रँड शिंदे गटाचे आमदार म्हणून त्यांची ओळख आहे, संतोष बांगर.
फायर ब्रँड बरोबर. करेक्ट.
आणि तिसरा मतदारसंघ hingoli, तिथे तानाजी मुटकुळे हे एक आमदार आहेत. तर बलाबल, पक्षीय बलाबल बघितलं तर कळमनुरी, hingoli आणि उमरखेडचं नामदेव ससाने, तर हे सगळे म्हणजे 4 आउट ऑफ 6 4 मतदारसंघ हे युतीच्या ताब्यात आहेत. एक मतदारसंघ हे congress च्या ताब्यात आहे, आपले चव्हाण समाज, आणि एक मतदारसंघ sharadpawar गटाचे राजू नवघरे यांच्या ताब्यात.
बरोबर.
तर हे सगळं पक्षीय बलाबल बघितलं. त्यानंतर वंचितची उमेदवारी हे जसं तुम्ही सांगितलं, उद्धव गटाचे डॉक्टर BD Chavan हे प्रतित्यश जुने कार्यकर्ते, उद्धव गटाकडनं मागच्या 3 पंचवार्षिक साठी त्यांचं भावी खासदार म्हणून नेहमी नाव चर्चेत असतं, पण शेवटी मागे पडतं.
बी डी चव्हाण साहेब. अगदी बरोबर.
तर हे असं त्यांचं, आणि ते मला वाटतं बंजारा समाजाचं रिप्रेझेंटेशन करत असावेत आणि ते uddhavthackeray गटाचे असल्यामुळे त्याचा फटका नागेश पाटील आष्टीकरांना बसेल असं एक एकंदरीत चिन्ह आहे. म्हणजे पक्षीय बलाबल, वंचितची उमेदवारी आणि यांनी बदललेला कॅन्डिडेट आमदार, म्हणजे जे 30 लाखांवर पेक्षाही जास्त लीड घेऊन आलेला खासदार बदलला, कारण hingoli ला परंपरा खासदार आणि पक्ष बदलायची आहे आणि तरी पार्श्वभूमीवर त्यांनी हे सगळं बदललाय, कॅन्डिडेट बदललाय.
बरं, एक्झॅक्टली,
आणि मेन म्हणजे बाबूराव कदम जे आहेत ते खंदे समर्थक हेमंत पाटलांचेच आहेत.
करेक्ट.
त्यामुळे एकंदरीत ह्या सगळ्या पार्श्वभूमीचा विचार केला तर माझ्या मते लढत तुल्यबळ आहे, पण एज आहे बाबूराव कदमांना.
बाबुराव, सध्या बाबुराव कदमांना हे जायचं असं वाटतंय. बरं, तानाजी माऊली, डॉक्टर BD Chavan हे एक तिथलं अतिशय लोकप्रिय व्यक्तिमत्व आणि खंदा समर्थक, उद्धव ठाकरे साहेबांबरोबर कायम राहणारे, त्यांचा मोठा जनसंपर्क, एक उच्च विद्याविभूषित म्हणून पण त्यांचा नावलौकिक आहे, त्यांच्या जनमानसामध्ये एक चांगली प्रतिमा पण आहे. तर त्यांना उमेदवारी डावलून जे काही नुकसान दिसतंय प्रतित यश, म्हणजे सध्या प्रथमदर्शनी जे नुकसान दिसतंय त्याच्यामुळे काही फरक पडेल असं तुम्हाला वाटतंय?
नाही माऊली, कसं असतं की म्हणजे विचार करता मराठा उमेदवार <clears throat> हा सरस ठरल हे विचार करून उद्धव ठाकरे गटाने नागेश पाटील आष्टीकरांना तिकीट दिलं. आणि तुम्ही जे BD चव्हाणांचं शिरीष माऊलीचं मत आहे की ते ठीक आहे उद्धव ठाकरेच्या पक्षात काम केलेलं असेल, पण ते बंजारा किंवा गोरमाटी जातीचं प्रतिनिधित्व करतात. आणि आता सध्या मराठा विरुद्ध ओबीसी जी संघर्ष लढाई चालू आहे त्याच्यामध्ये भरपूर ठिकाणी गोरमाटी किंवा लमानी समाज हा म्हणजे मराठा विरुद्ध करण्यासाठी तो भाजपशी अटॅच आहे. आणि BD चव्हाणांची उमेदवारी जरी उद्धव ठाकरे गटाचे जे म्हणजे खंदे कार्यकर्ते असले तरी त्यांना मतदान देणारा हा एक विशिष्ट बंजारा समाज किंवा गोरमाटी समाज आहे. आणि ते मतदान जर आपण जर म्हणजे फायनली कॅल्क्युलेट केलं तर ते निश्चितच भारतीय जनता पार्टीचं मतदान आहे. आणि त्याचा फटका शिरीष माऊली म्हणत असतील नागेश पाटील आष्टीकरला, पण माझं म्हणणं आहे की तो फटका बाबूराव कदम यांना आहे आणि म्हणून मग त्या गोष्टीचा फायदा नागेश पाटील आष्टीकरांना होईल असं मला वाटतं.
बर, मग ह्या व्यतिरिक्त असे कुठले मुद्दे आहेत किंवा पॉइंट्स आहेत जे की महाविकास आघाडीच्या फेवरमध्ये जातात असं दिसतंय?
नाही, सध्या तर तुम्ही आज बुलढाण्यामधलं उद्धव साहेबांचं भाषण बघितलं असेल तर सध्या विरोधी पक्षांची मुख्य भूमिका हा शेतकरी धागा आहे आणि त्यातल्या त्यात म्हणजे मधल्यामध्ये मराठा आरक्षण ते काही एक्सपोज करत नाहीत, पण मधल्यामध्ये म्हणजे सोशल मीडियाचा वापर करून वगैरे, पण मुख्य मुद्दा म्हणजे शेतकरी, बेरोजगारी या मुद्द्यावर आता सोयाबीन ही उत्पादक जिल्हा असल्यामुळं आणि खरंच सोयाबीनचे भाव गेल्या 3 वर्षामध्ये निव्वळच निचांकी पातळीवर आहेत. काही काही जणांचं सोयाबीन 3-3 वर्षांचं घरी स्टॉक आहे आणि यवतमाळ जिल्ह्यातला जो काही भाग आहे तो पूर्ण कापूस, यवतमाळ जिल्हा म्हणजे कापसाचं मेन आगार आहे, पांढरं सोनं त्या भागामध्ये.
बरोबर बरोबर.
आणि मग मुख्य जो वर्ग आहे शेतकरी वर्ग तोच कमालीचा नाराज आहे. आणि काही hingoli जिल्ह्यामध्ये म्हणजे वसमत तालुका असो, तुमचा hingoli तालुका असो, या तालुक्यामध्ये हळद उत्पादन सुद्धा भरपूर प्रमाणात होतं. आपल्या मराठवाड्यातलं मुख्य हळदीचं आगारपेठ जरी म्हटलं तरी hingoli ला म्हणता येईल. आणि नेमकी हळदीच्या भावामध्ये सुद्धा कमालीची तफावत झालेली आहे. म्हणजे जी हळद तरी एक 11-12 पर्यंत गेलेली हळद खूप झालेली आहे.
बर
तर ह्या शेतीमालाच्या म्हणजे नुकसानीचा जास्त जबाबदार राज्य सरकारला धरलं जात आहे विरोधी पक्षाकडून. आणि हीच थोडीफार म्हणजे जनसामान्यांना काही बाकी गोष्टीची गरज नसतीये की शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जो कळकळीने विचार करल यामागं मतदार आकर्षित होतो असं मला वाटतंय.
बर. म्हणजे शिरीष माऊली, जे काही असं अंडर करंट असं वगैरे वाटत होतं ते मुख्यतः अंडर करंट जे आहे ते महाविकास आघाडीकडे दिसतंय असं एक प्रथम दर्शने वाटतंय असं तानाजी माऊली यांचं म्हणणं आहे. पण यामध्ये जे पक्षीय बलाबल आणि बाकी विधानसभा मतदारसंघांमधली जी उपस्थिती महायुतीची, त्याच्या व्यतिरिक्त सध्या जे महायुतीमध्ये असलेले दिग्गज eknathshinde साहेब आणि अजित दादा पवार साहेब आणि त्यांच्याबरोबर फडणवीस आणि मोदी आणि राम मंदिरचा इफेक्ट, ह्या सगळ्या गोष्टींमुळे महायुतीला त्याचा फायदा होईल असं वाटतंय की तरीही एवढ्या सगळ्या गोष्टींवरती महाविकास आघाडी बाजी मारून जाईल असं वाटतंय?
या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही बरोबर सांगितलं, ह्या गोष्टींमध्ये महायुतीलाच आघाडी मिळेल, पाठिंबा मिळेल. तानाजी माऊलीने जसं सांगितलंय की शेतकरी नाराज किंवा मग बेरोजगारीचा विषय असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. मी परवाच आता मराठवाड्यात ग्रामीण भागात फिरलो. काही लोक मला नाराज दिसले, काही लोक उत्स्फूर्तपणे मोदीला समर्थन देताना दिसले.
बर
त्यांची ती तुलना, आता जो निरेटिव्ह सेट होतो मोदी विरुद्ध राहुल गांधी, कोणाला मत देणार, हा नेरेटिव्ह पर्कोलेट झालाय खालच्या लेवलला आणि त्याचा इम्पॅक्ट मला दिसतो.
बर. हां.
काही शेतकरी वर्गही मला नाराज वाटले, परंतु त्यांना मी विचारलं की ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत, पण मतदानाची वेळ आली तेव्हा मतदान आम्ही देताना पुन्हा त्यांनाच देऊ, मोदींनाच देऊ.
बर.
नाराजी आहे, नाराजी नाही असं नाही, तानाजी माऊलीने जसं सांगितलं नाराजी वस्तुस्थिती पण आहे.
हम्म.
पण विषय हा येतो की शेवटी मतदान करायची वेळ आली तर पुन्हा ते तिकडेच मतदान करतात आणि जो नेगेटिव्ह सेट होतोय मोदी विरुद्ध राहुल गांधी, तो एक विषय आहे. राम मंदिर 370 ह्याही फेवरेबल गोष्टी आहेत आणि बाकी मतदारसंघातलं जे बलाबल आहे तेही या गोष्टीसाठी मॅटर करतंय.
बर. काय?
आणि पुन्हा वंचितचं जसं मी तानाजी माऊलींशी सहमत नाहीये, डॉक्टर BD Chavan, जसं तुम्ही सांगितलं, उच्च शिक्षित आहेत, बऱ्याच 15 वर्षापासून उद्धव गटाचं काम करत होते ते, आणि ते मतदान जे घेणार आहेत ते उद्धव म्हणजे नागेश पाटील आष्टीकरांचंच मतदान घेतील.
हो,
बंजारा गोरमाटी समाजाचं काय, जे काही सपोज भाजप यांना शिंदे गटाच्या उमेदवाराला जरी मतदान नाही झालं तरी ते मतदान नागेश पाटलाकडे नाही जाणार, ते पुन्हा डॉक्टर BD चव्हाणांकडे जाईल. मागच्या वेळेस तुम्हाला मी ही गोष्ट सांगू इच्छितो की वंचितनी जवळपास 1.75 लाख मतं घेतली होती आणि त्यापेक्षाही आता डॉक्टर BD Chavan अजून पॉवरफुल कॅन्डिडेट आहेत.
करेक्ट करेक्ट.
आणि हिस्टॉरिकल बघितलं तर आतापर्यंत तुम्ही कुठलाही रेकॉर्ड काढून बघा, मागच्या पंचवार्षिकचाही, 2019च्या निवडणुकीचाही, वंचितनी जिथं जास्त मतं घेतले त्याचा फटका नेहमीच महाविकास आघाडीला बसत आलाय.
बरोबर.
आणि डॉक्टर BD चव्हाणांच्या उमेदवारीमुळे वंचितचा फॅक्टर हा खूप स्ट्रॉंग झालेला आहे. आणि त्या पार्श्वभूमीवर मला असं वाटतं की बाबूराव कदमांनाच इथे एज आहे, ते निवडून येण्याची शक्यता जास्त आहे.
हे बरोबर. कारण की मागच्या वेळेस थोडं थोडं नाही जवळपास माऊली 15% जे मतदान जे आहे ते vanchitbahujanaghadiला मिळालेलं होतं. तानाजी माऊली, भारतीय जनता पार्टीने ना मागच्या 1-1.5 महिन्यापासून प्रचंड मेहनत केली होती पूर्ण भारताच्या राजकारण म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या बाबतीत, की कसंही करून राहुल गांधी व्हर्सेस नरेंद्र मोदी हा एक नॅरेटिव्ह सेट करायचा. आणि आता सध्या तर ग्राउंड लेवलवरती त्या नॅरेटिव्ह सेट करण्याला बऱ्यापैकी यश आलंय असं चित्र दिसत आहे एकंदरीत. तर मग बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, जशा महाविकास आघाडीमधलं उद्धवसाहेब ठाकरे यांचं बल, त्यानंतर शरद पवारांचा असलेला पाठिंबा आणि जे काही उमेदवार उभे केलेले आहेत त्यांचं स्वतःचं लोकप्रियता आणि त्यांनी केलेली विधायक कामं, या व्यतिरिक्त हा जो काही फॅक्टर आहे, हा जो नॅरेटिव्ह सेट केलेला आहे, हा नॅरेटिव्ह त्याला मारक ठरेल असं वाटतंय का? आणि त्यातल्या त्यात परत राम मंदिर, 370 आणि मोदी है तो मुमकिन है हे मुद्दे.
मुळामध्ये तुम्ही जे म्हणालात की राहुल गांधी वर्सेस आदरणीय प्रधानमंत्री याचा जे नेरेटिव्ह सेट केलाय, पण याचा हे फक्त टीव्ही आणि ह्याच्यामध्ये दिसतंय आणि फार तर फार क्वालिफाईड लोक ह्याचा विचार करत असतील.
बर.
ग्रामीण भागामध्ये हा विचार करायला लोकांना वेळ नाही माऊली. म्हणजे बहुसंख्य जर फार तुरळक वर्ग आहे तो की म्हणजे एखाद दुसरा, म्हणजे मला जर 10,000 भेटले तर एखादा विचारत आहे, ठीक आहे आम्ही विरोधी पक्षाला मतदान करूत म्हणजे काय राहुल गांधीला पंतप्रधान करायचंय का, पण त्याचं प्रमाण तेवढं नाहीये. आणि ठीक आहे, भारतीय जनता पार्टीनं पॉलिसी केली की असा नॅरेटिव्ह सेट केल्यानंतर कदाचित मतदान आकर्षित होईल, पण त्याचा कितपत परिणाम आणि यशस्वी होतील या बाबतीत मला तरी शंका आहे. आणि तुम्ही जे म्हणलात की म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या ज्या पॉलिसी राम मंदिराची वगैरे, तर ती क्रेज तेवढी म्हणजे आता सध्याच्या म्हणजे निवडणूक प्रचारामध्ये जाणवत नाहीये.
म्हणजे ठीक आहे, त्यांनी जानेवारीमध्ये ह्या गोष्टी केल्या, पण प्रत्यक्ष आपल्या महाराष्ट्रातल्या निवडणुकीमध्ये त्याचं फार म्हणजे मोठं चित्रण समाजामध्ये दिसत नाही असं मला, मी बरेच ठिकाणी फिरलोय. हा ठीक आहे, उत्तर भारतामध्ये ह्या गोष्टी असतील, म्हणजे राम मंदिराचा मुद्दा वगैरे, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये तरी सध्या शेतकरी हाच मुख्य मुद्दा आहे असं माझं मत आहे.
अच्छा, म्हणजे हा जो काही नॅरेटिव्ह सेट केलेला आहे तो नॅरेटिव्ह आणि त्याच्या व्यतिरिक्त नरेंद्र मोदी अबकी बार 400 पार आणि राम मंदिर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी सध्या गाऊन ठरतात असं तुम्हाला वाटतंय?
महाराष्ट्रात तरी त्या प्रभावीपणे दिसत नाहीत असं माझं मत आहे.
शिरीष माऊली, तुमची याच्यावर प्रतिक्रिया?
नाही नाही, मी आत्ताच मराठवाड्याच्या ग्रामीण भागात फिरून आलो आणि मी तानाजी माऊली जसं सांगतायत त्याप्रमाणे मी सगळ्या म्हणजे जवळपास 10 लोकांना विचारलं, 10 पैकी 7 लोकांनी मला सांगितलं की मोदी आणि राहुल गांधी यात त्यांना मोदी वरचढ आहे आणि ते मोदीच्या बाजूने.
बर.
नंबर 1. नंबर 2 विषय असा आहे की तानाजी माऊली जे सांगतायत की आष्टीकरांना एज आहे किंवा ते निवडून येतील, मला हे सांगावं असं वाटतं इथे की मागच्या निवडणुकीत ज्यावेळेस शिवसेना भाजप ही युती होती त्यावेळेस हेमंत पाटील हे 2.5 लाखापेक्षाही जास्त मताधिक्याने निवडून, आणि तसं असं नाही आता जर आपण गृहीत धरलं की त्यांचं मताधिक्य कमी तुलनेने, पण परंतु आपल्याला हाही फॅक्टर निगेट करता येत नाहीये की डॉक्टर BD Chavan पण तुल्यबळ वंचितचे उमेदवार आहे आणि तेही मजबूत मतं त्यांनाही मिळू शकतात.
हो हो.
ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर म्हणजे त्यांना माझ्या मते निवडणूक तर सरळ बऱ्यापैकी सोपी आहे बाबूराव कदमांना, आणि 50-60 हजारांनी तर ते किमान निवडून येतील.
बर. तर मित्रांनो, आज जी आपण चर्चा केली ती होती hingoli मतदारसंघाच्या बाबतीत आणि चर्चेचा एकंदर निष्कर्ष पाहता असं दिसतंय की पक्षीय बलाबल, विधानसभांची स्थिती या सगळ्या गोष्टींप्रमाणे बाबूराव यांचं कदम बाबूराव
कदम.
कदम यांचं पारडं जरी जड वाटतंय असं दिसत असेल तरीही त्यांना चांगली आणि जोरदार टक्कर देण्यासाठी महाविकास आघाडीचा जो उमेदवार आहे तो उमेदवार, त्याचबरोबर त्यांच्या मागे असलेलं उद्धवसाहेब ठाकरे यांचं आणि sharadpawar यांचं पाठबळ आणि जसं तानाजी माऊलींनी सांगितलंय की नाराज शेतकरी वर्ग, ह्या सगळ्या गोष्टींचा त्यांच्याकडे असलेला कल, तर ह्या दोन्हीमध्ये ही लढत नक्कीच तुल्यबळ होईल असं दिसतंय. त्याचबरोबर जे डॉक्टर BD Chavan यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गट सोडून अगदी अगदी शेवटच्या क्षणी वंचित बहुजन आघाडीमध्ये त्यांनी प्रवेश केला आणि त्यांची तिथून उमेदवारी जाहीर झाली, याचाही काय परिणाम होईल ह्या सगळ्या गोष्टींचा एकंदर सार पाहता लढत तुल्यबळ होईल यात वादच नाही.
तर ही लढत कशी होईल आणि ह्याच्यामध्ये कोण बाजी मारेल हे आपल्याला निवडणुकीच्या निकालानंतर जरी कळणार असेल तरी आपण तिथले जे कोणी उमेदवार आहेत त्या सर्वांना शुभेच्छा देऊ आणि ही निवडणूक अतिशय निर्विघ्नपणे आणि चांगल्या वातावरणात पार पडावी अशी आपण सदिच्छा ठेवू. तानाजी माऊली, शिरीष माऊली यामध्ये विस्तृत चर्चामध्ये तुम्ही भाग घेतलात आणि तुमचे मुद्दे अगदी व्यवस्थितपणे मांडलेत, त्याबद्दल तुमचे दोघांचे धन्यवाद.
Thanks for watching the video. Please press like and comment on this video. Subscribe to our channel Desi Indian Facts. Don't forget to press bell icon to get our upcoming video notifications. Desi Indian Facts, Present, Future and Past by Nitin.